CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
buldana जिल्ह्यात नगरपालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्यापूर्वीच महायुतीत दुफळी निर्माण झाली आहे. ज्या पक्षाचा विधानसभेत आमदार असेल तेथील नगर परिषदेवर नगराध्यक्ष त्याच पक्षाचा असेल असा नवीन पायंडा आमदार संजय गायकवाड यांनी राजकारणात घालून देत buldana नगरपालिकेवर नगराध्यक्ष पदावर दावा केलाय. दुसरीकडे भाजप देखील नगराध्यक्ष पदासाठी आग्रही असल्याने buldana नगरपालिकेत महायुतीत मतभेद पाहायला मिळत आहेत. त्यामुळे buldana नगरपालिकेसाठी होणाऱ्या निवडणुकीत भाजप आणि shivsena स्वबळाचा नारा देत असल्याचं पाहायला मिळत आहे.
माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी असं सांगितलं की शक्य होईल तिथे करा. आणि मागच्या काही 4-5 दिवसापूर्वी मी हे पण बघितलं की एक 3 लोकांची कमिटी 3 पक्षाच्या त्यांनी केलेली आहे की आधी जिल्हास्तरावर आपण बसावं आणि जिल्हास्तरावर नाही झालं तर राज्यस्तरावर युतीच्या संदर्भात चर्चा करतील आणि मग अंतिम निर्णय त्या ठिकाणी वरिष्ठ नेते घेतील असंही त्यांचा मागच्या काळामधला एक स्टेटमेंट मी टीव्हीवर बघितलं होतं. मग आता शेवटपर्यंत युती व्हावी या मताचा महाराष्ट्रातला प्रत्येक भाजपचा प्रामाणिक कार्यकर्ता आणि शिवसेनेचा अजितदादा कार्यकर्ता हे गृहीत धरू नये की युती प्रामाणिक झाली पाहिजे. नाही झाली तर शेवटी मग सगळ्यांना मित्रपक्ष म्हणून लढावंच लागणार आहे. नगराध्यक्षपदावर दावा काय, जिथे शिवसेनेचा आमदार आहे, जिथे भाजपचा आमदार, ज्या पक्षाचा आमदार त्या पक्षाचा नगराध्यक्ष उमेदवार असायला पाहिजे. प्रश्न दावा म्हणजे 100% मी सांगतोच ना, जिथं शिवसेनेचा आमदार तिथे अध्यक्ष शिवसेनेचा राहील म्हणून नगराध्यक्ष.
भाजप जर याला तयार झाली नाही तर काय भूमिका असेल पुढे?
हां,
भाजप जर तयार झाली नाही तर काय भूमिका आहे?
भाजप नाही झाली तर आमची तर लढण्याची 100% तयारी पूर्ण झाली आहे. 100% माझी पूर्ण तयारी झालेली आहे. आम्ही फक्त वाट पाहत मित्रपक्षाची, त्यांनी जर आम्हाला हाक दिली तर आम्ही त्यांच्या हाकेला ऊ देणार आणि सोबत जाणार, नाही तर त्यांच्याशिवाय लढण्याची तयारी केली आम्ही.
आज अमरावती येथे बैठक आहे भाजपा.
तो तर इथला जिल्हाध्यक्ष हा उपरे आहे, तो काही मूळ भाजप नाही आहे, तेव्हा तो तर नासवायचाच कार्यक्रम करणार आहे. पण जर भारतीय जनता पक्षाने जर खालच्या लोकांना जर विचारलं, जे व्हिसामध्ये जेलमध्ये होते, ज्यांनी खरी भाजप उभी केली, ज्यांनी आरएसएसचं काम केलं, त्यांनी त्यांचा जर व्ह्यू घेतला तर त्यांचं म्हणणं आहे की हा उपऱ्या पक्षाचा सत्यानाश करतोय म्हणून युती झाली पाहिजे, अशी ती खऱ्या भाजपच्या याची मानसिकता आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.